आमदार <clears throat> Shri Shekhar Govindrao Nikam. आमदार श्री शेखर गोविंदराव निकम. श्री शेखर निकम यांचा जन्म 1 मार्च 1966ला सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथे झाला. त्यांचं शिक्षण MSc agri झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. श्रीमती पूजा या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा व दोन मुली आहेत. आणि हे MSc agri शिकलेले हे आमदार शेती करतात, समाजकार्य करतात, व्यवसाय करतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे <clears throat> 265 Chiplun Sangameshwar, जिल्हा रत्नागिरी या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ते 2019ला निवडून आलेले आहेत. आता ते सह्याद्री शिक्षण संस्था जी आहे त्या संस्थेचे 2000 पासून कार्याध्यक्ष आहेत. तसेच रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते 2007ला संचालकही म्हणून त्यांनी काम केलेले आहे आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकचे ते 2010ला संचालक होते. तसेच महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणचे ते सदस्य असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते जिल्हा अध्यक्ष होते, रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष. त्यानंतर प्रदेश सरचिटणीस म्हणूनही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्यांनी काम केलेलं आहे. तसेच महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनचा उदयोन्मुख तरुण कार्यकर्ता पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा कोकण भूषण पुरस्कार त्यांना मिळाला आहे. त्यानंतर बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठ, कृषी विद्यापीठ यामध्ये दापोली, यामध्ये दापोलीचा फलोद्यान क्षेत्रामधील उल्लेखनीय कामगिरीबद्दल आबासाहेब कुबल पुरस्काराने ते सन्मानित झालेले आहेत. आणि ऑक्टोबर 2019मध्ये 14व्या महाराष्ट्र विधानसभाच्या मध्ये ते निवडून आलेले आहेत. त्यांना वाचन व क्रिकेटची आवड असून 492 अनुबंध, मुक्काम पोस्ट सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथे त्यांचं निवासस्थान असून तसेच सह्याद्री शिक्षण संस्था, सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथेही त्यांचं निवासस्थान असून रूम नंबर 703 व 704, बिल्डिंग नंबर 4 अ, Shri Gurudatt co-op housing society, Devratna Nagar, Swadeshi mill road, MHADA colony, Chunabhatti, Mumbai, Mumbai 22 येथे त्यांचं निवासस्थान, कार्यालय वगैरे आहे. आता 265 चिपळूण या मतदारसंघामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडलं या उमेदवार कसे निवडून आले, यांच्या विरोधात कोण होतं, यांना किती मतं पडली वगैरे जी माहिती आहे, कारण त्या माहितीवरच ह्या 2024च्या निवडणुकीचं जे भवितव्य आहे ते अवलंबून आहे. तर नेमकं या निवडणुकीमध्ये काय घडलं त्या संदर्भातली ही थोडीशी माहिती आपणासमोर सादर करत आहोत. आणि या 265 चिपळूण संगमेश्वर या मतदारसंघामध्ये त्यावेळेस जे मतदान झालं ते 1,77,921 इतकं मतदान झालं. परंतु मतदार नोंदणी होती ती 2,70,366, म्हणजे जवळजवळ 1 लाख लोकांनी मतदान केलेलं नाही. हा एक महत्त्वाचा भाग. मग 1,77,921 मतापैकी 1,01,578 मतं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ह्या शेखर निकम आमदार यांना मिळाली. शेखर गोविंदराव निकम यांना मिळाली 1 लाख मतं आणि 1,578 इतकी मतं त्यांना मिळाली. त्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये शिवसेनेचे जे उमेदवार होते श्री सदानंद चव्हाण यांना 71,654 इतकी मतं मिळाली. म्हणजे या दोन उमेदवाराच्या मधील जे अंतर आहे, मताचं अंतर, हे शेखर निकम हे जवळजवळ 30,000 मतांनी निवडून आले सदानंद चव्हाण यांच्यातर्फे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना हे दोन पक्षाचं असं मतदान झालं. आणि तिसरं जो भारतीय समाजवादी पक्ष होता त्यांना त्याचे सचिन मोहिते म्हणून उमेदवार होते आणि त्यांना 2,392 इतकी मतं मिळाली. त्यानंतर नोटा हा जो भाग आहे त्याला 2,297 इतके उमेदवार मिळाली. म्हणजे यापैकी आम्हाला कोणी उमेदवार नको यांच्यामध्ये. तर आता हे जे 30,000 मतं मिळाली, 30,000 मतांनी हे शेखर निकम निवडून आले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं. पण त्यानंतर साधारण 2-2.5 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि शिवसेनेमध्ये फूट पडली. आता शिवसेनेचे जे उमेदवार झाले, शिवसेनेचे दोन भाग झाले. एक पहिला भाग जो झाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना एक, आणि दुसरा जो भाग झाला तो आपले मुख्यमंत्री शिंदे यांची शिवसेना. हे दोन भाग त्यामध्ये झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील दोन भाग झाले. एक शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि दुसरी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस. असे दोन भाग झाल्यामुळे, हे दोन भाग झाले त्यांचे, ते दोन भाग झाल्यामुळे या मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार हे काही सांगता येत नाही. तरीही आता येथे हे शेखर निकम जे आहेत हे उच्च शिक्षित तर आहेतच.
पण शक्यता निवडून येण्याची त्यांची थोडी जास्त आहे, कारण मताचं अंतर जे आहे ते 3,000चं असल्यामुळं, 30,000चं असल्यामुळे एक हे लीड शिवसेनेचा एक गट किंवा राष्ट्रवादीचा एक गट यांना एकंदरीत पार करता येईल अशा पद्धतीचा प्रश्न नाही आहे. पण राष्ट्रवादीचे दोन भाग झाल्यामुळे आता त्याच्यामध्ये त्यांच्याकडं जर समजा 1 लाख मतं असतील तर दोन भाग झाल्यामुळे ते 50-50 हजार मतच होऊ शकतील. पण येथे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की भाजप आणि काँग्रेस हे दोन पक्ष काही कारण नसताना एकमेकाच्या विरोधामध्ये आता ह्या दोन पक्षांना बरोबर घेऊन तीन पक्षाचं मिळून एक काय महाविकास आघाडी आणि महायुती अशा प्रकारचं एक हे लोक हे करून एकत्रपणे निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे या मतदारसंघातच काय पण कोणत्याही मतदारसंघात काय होईल हे सांगणं थोडंसं जरा मुश्किल वाटतं आहे. कारण ग्राउंड रिपोर्ट हा सांगतो की जो जास्तीत जास्त पैसा खर्च करेल, जो निवडणुकीमध्ये प्रचारासाठी सर्वात जास्त पैसा खर्च करून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपलं त्यांना एक आश्वासन किंवा देण्यात यशस्वी होईल, त्यांचं मतं जिंकण्यात यशस्वी होईल, तो निवडून येईल. आणि लोकांपर्यंत पोहोचायचं म्हटल्यानंतर त्यांना खूप पैशाची आवश्यकता असते, सर्वसामान्य अगदी. त्यानंतर ह्या तीन पक्षाचे जे कार्यकर्ते असतात, तीन पक्षाचे कार्यकर्ते आहेत, तर ह्या तीन पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत हे तिन्ही कार्यकर्ते यांचं मनोमिलन करणं हा एक भाग, त्यांच्या एक अटी पूर्ण करणं, त्यांच्या काय जे ज्या इच्छा असतील त्या पूर्ण करणं आणि त्यांना प्रचाराला उद्युक्त करणं, या सगळ्या बाबी उमेदवाराला मोठ्या खर्चात पाडणाऱ्या आहेत. एक भाग. काही लोकांनी जर समजा एखाद्या उमेदवाराचा प्रचार एखाद्या गटांनी जर केला नाही तर तो उमेदवार पराभूतही होऊ शकतो. म्हणजे हाही भाग त्यामध्ये विसरून चालणार नाही आहे. आमचं हे ATM new world channel आहे, हे महाराष्ट्रामध्ये सर्वच लोक बघत असतात आणि जास्तीत जास्त सबस्क्राईबही करत असतात. आपणही हे चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तसंच आपल्या मतदारसंघामध्ये ग्राउंड रिपोर्ट बघण्यासाठी आपण आपला ह्या चॅनल हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, मित्रापर्यंत, आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहून त्याविषयी जर तुमचं एक कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करा, लाईक करा आणि आपण जास्तीत जास्त जणांनी या व्हिडिओला शेअर करा आणि तसंच सबस्क्राईबही करा.